ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस, दोघांना अटक, 1,26,000चे 17 मोबाईल हस्तगत. मिरज शहर पोलीस ठाण्याची कारवाई. मिरजेत वारंवार मोबाईल चोरी होत असल्याचे गुन्हे मिरज शहर पोलीस ठाण्यात दाखल होत होते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या आदेशानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोबाईल चोरी करणाऱ्या गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत.
गुन्हे प्रकटीकरण शाखेचे लक्ष्मण कौचलकी यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की वसीम उर्फ अबू बादशाह सुभेदार, वय वर्ष 19, राहणार राजीव गांधीनगर झोपडपट्टी आणि अहमद अली जमीर शिकलगार, वय वर्ष 20, राहणार उस्मानिया मोहल्ला ईदगाहनगर मिरज हे वारंवार मोबाईलची चोरी करत असतात. ते सध्या स्टेशन चौकात आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांना सदरची हकीकत सांगून त्या ठिकाणी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे निलेश कदम, सनदी वैभव पाटील, गजानन बिरादार, लक्ष्मण कौचलगी, श्रीकांत केंगार, दत्तात्रय फडतरे, दीपक परीट, मिलिंद पाटोळे असे सर्वजण स्टेशन चौक येथे जाऊन सापळा रचून या दोघांना ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्यांनी अण्णाभाऊ साठे पुतळाजवळून एका इसमाचा विवो कंपनीचा Y35 काळ्या रंगाचा मोबाईल चोरी केली असल्याचे तसेच विविध ठिकाणाहून मोबाईल चोरी केली असल्याची कबुली दिली. या दोघांना मिरज शहर पोलीस ठाण्याने ताब्यात घेऊन अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून 17 मोबाईल असा 1,26,300 रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत केला आहे.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 53/24 IPC कलम 379 प्रमाणे दाखल. सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे मैनुद्दीन म्हणून राहणार पुणे यांनी दिनांक 8/2/24 रोजी त्यांचा मोबाईल हरवल्याबाबतची तक्रार दिली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने तपास केला असता गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की मिरजमधील दोन संशयित व्यक्ती यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण 1,26,300 रुपये किमतीचे एकूण 17 मोबाईल हस्तगत केलेले आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब तसेच ॲडिशनल SP madam Khokar madam तसेच DYSP Shri Pranil Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी विक्रम पाटील व त्यांची टीम यांनी केलेले आहे. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.